भारताची सीमा हजारो किलोमीटर, दहशतवाद, घुसखोरी, हेरगिरी, तस्करी यांना थोपवण्यासाठी रोज शेकडो जवान ट्वेंटी फोर इंटू सेवन सज्ज आणि या प्रत्येक जवानांसोबत असतो एक निशब्द, निष्ठावान, वेगवान साथीदार, भारतीय सुरक्षा दलाचे चार पायांचे सैनिक, डॉग स्क्वॉड. आज आपण अशी एक कथा पाहणार आहोत जी भारतीय लष्कराच्या इतिहासात मोठा टर्निंग पॉइंट मानली जाते.
कारण बी एस एफने प्रथमच मोठ्या प्रमाणावर पूर्णपणे स्वदेशी भारतीय श्वानांचे दोन ब्रीड्स Mudhol Hound आणि Rampur Hound यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे.
हा फक्त Dog Training चा विषय नाही आहे, हा विषय आहे आत्मनिर्भरतेचा, इंडियन ब्रीडचा पुनर्जन्माचा आणि आधुनिक युद्ध सज्जतेचा. नमस्कार, मी मेघा. Border Security Force म्हणजेच बी एस एफ यांनी एक महत्त्वाची पायरी उचलली आहे.
पहिल्यांदाच त्यांनी तब्बल एकशे पन्नास स्वदेशी श्वानांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे.
या दोन भारतीय ब्रीड्स, ज्यांचं नाव आहे Mudhol Hound आणि Rampur Hound, यांना विशेष महत्त्व दिलं जात आहे. सीमेची सुरक्षा, काउंटर इन्सर्जन्सी मोहिमा, घुसखोरीचा शोध, स्फोटक शोध, ट्रॅकिंग आणि विशेष गस्त यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी. आणि या उपक्रमाने पहिल्यांदाच भारतीय सुरक्षा दलाने परदेशी ब्रीड्सऐवजी आपल्या स्वदेशी ब्रीड्सवर मोठा भर दिल्याचं स्पष्ट होतं. Mudhol Hound म्हटलं की आपल्या नजरेसमोर एक राजेशाही अभिमानाची प्रतिमा उभी राहते. या ब्रीडचा उगम Mudhol संस्थानाचे राजा मालोजीराव घोरपडे यांच्या राजवटीत झाला. राजा मालोजीराव घोरपडे यांनी आपल्या प्रदेशातील आदिवासी जमातीकडे असलेल्या डॉगचे विलक्षण गुण पाहिले आणि त्या गुणावर आधारित एक नवी ताकदवान ब्रीड घडवली, ती म्हणजे Mudhol Hound. इतिहास सांगतो की राजा घोरपडे यांनी Mudhol हाऊंडपैकी काही डॉग हे किंग जॉर्ज पाचवा यांना भेट दिली होती. याच क्षणापासून या भारतीय ब्रीडची आंतरराष्ट्रीय ओळख सुरू झाली. या डॉगची शारीरिक बांधा आणि कौशल्य काय आहेत ते पाहूयात. Mudhol Hound म्हणजे संपूर्णपणे परफेक्ट हंटर क्लास प्राणी. उंच, सडपातळ, अत्यंत चपळ, लांब, दमदार, पाय हलका आणि वेगवान शरीर बांधा, अप्रतिम धावण्याचा वेग, असामान्य स्टॅमिना, तीक्ष्ण दृष्टी आणि जबरदस्त ऑलफॅक्टरी सेन्स. गस्त, ट्रॅकिंग, पळत्या लक्ष्याचा पाठलाग आणि वेगावर आधारित मोहिमासाठी ही ब्रीड अगदी आदर्श मानली जाते आणि म्हणूनच भारतीय लष्करात Mudhol हाऊंडची एंट्री झाली आहे. दोन हजार सोळा साली भारतीय लष्कराने पहिल्यांदाच Mudhol Hound पिल्लांना मेरठ येथील आर व्ही सी ट्रेनिंग सेंटरमध्ये पाठवलं. या सेंटरमध्ये यापूर्वी अनेक वर्षे फक्त विदेशी ब्रीड्स होते, जसे की लॅब्रेडर, जर्मन शेफर्ड आणि बेल्जियन मॅलिना.
यांनाच प्रशिक्षण मिळालं होतं. Mudhol हा पहिला स्वदेशी ब्रीड आहे. आठ पिल्ल्यांपैकी सहा श्वान फील्ड ट्रायलसाठी निवडले गेले आणि त्यांना जम्मू काश्मीरमधील पंधरा कॉर्प्स आणि सोळा कॉर्प्स येथे तैनात करण्यात आले. तिथे त्यांनी ट्रॅकिंग, अलर्टनेस, वेग या सर्व चाचण्यांमध्ये उत्कृष्ट कामगिरी दाखवली. पण Mudhol हाऊंडलाही काही मर्यादा आहेत, तरीही एक मोठी अडचण समोर आली. Mudhol Hound हे गरम हवामानाशी जुळलेली ब्रीड आहे. अति थंड वातावरणात त्याची कार्यक्षमता खूप कमी होते. म्हणूनच हिमालयीन, उच्च पर्वतीय किंवा अतिशय थंड सीमा भागात त्यांच्या तैनातीवर काही मर्यादा राहतात. Rampur Hound, ज्याला आपण रामपूर ग्रे हाऊंड असेही म्हणतो, हा भारतातील सर्वात जुना आणि राजेशाही ब्रीड मानला जातो. सुमारे तीनशे वर्षापूर्वी उत्तर प्रदेशातील रामपूर संस्थानाचे नवाब यांनी ही अनोखी ब्रीड तयार केली. अफगाण ताझी आणि इंग्लिश ग्रे हाऊंड या दोन दमदार ब्रीडची सांगड घालून नवाबांनी वेग, शक्ती आणि युद्ध कौशल्य यांचा परिपूर्ण मिलाफ घडवला. त्या काळी Rampur Hound हे राजघराण्याचे विश्वासू साथीदार होते. मोठ्या प्राण्यांच्या शिकारीसाठी, राजवाड्यांच्या सुरक्षेसाठी आणि गावांच्या गस्तीसाठी त्यांचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. भारत स्वतंत्र झाल्यावर राजघराण्याचे महत्त्व कमी झालं आणि त्याचबरोबर Rampur Hound हा ब्रीडही हळूहळू दुर्लक्षित होत गेलं. आजसुद्धा Rampur Hound अत्यंत दुर्मिळ झाले आहेत आणि हा भारतीय वारसा जणू नामशेष होण्याचा मार्गावर आहे. Rampur हाऊंडची शरीर रचना त्यांना इतरांपासून खूप वेगळं ठरवते, जसं की लांब व दमदार पाय, खोल छाती, अरुंद आणि स्ट्रीमलाईन बॉडी आणि अविश्वसनीय असा फोर्टी एम पी एचपेक्षा जास्त धावण्याचा वेग. त्यामुळे हे जगातील सर्वाधिक वेगवान साईट हाऊंड ब्रीड्समध्ये मानले जातात. स्वभावाने हे कुत्रे शांत, अलिप्त आणि निरीक्षक असतात. अनोळखी लोकांसोबत सावध पण मालकाप्रती अत्यंत निष्ठावान ब्रीड असतात. सामान्यतः हे एका व्यक्तीला प्रायमरी हँडलर म्हणून स्वीकारतात आणि त्याच्याशी प्रचंड जोडलेले राहतात. घुसखोर किंवा धोका असल्यास हे एकदम आक्रमक होतात, पण आपल्या घरच्यांसाठी हे शांत, प्रेमळ आणि एकदम विश्वासू साथीदार. Rampur Hound म्हणजेच भारताची एक अमूल्य आणि विस्मृतीत गेलेली शान आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज अमेरिकन, रशिया, फ्रेंच आणि इस्रायली सैन्य कोणत्या डॉग्स ब्रीडचा सर्वाधिक वापर करतात? जगात सर्वात लोकप्रिय आणि सर्वाधिक प्रभावी मानली जाणारी ब्रीड म्हणजे बेल्जियन मॅलिनोआ. ही ब्रीड अतिशय चपळ, अत्यंत बुद्धिमान आणि स्फोटक शोधण्यात पारंगत आहे आणि स्पेशल फोर्सेसमध्ये तर ही पहिली पसंती मानली जाते. यानंतर आहे जर्मन शेफर्ड. भारत, अमेरिका आणि युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो. रेस्क्यू, पॅट्रोल आणि एक्सप्लोजिव्ह डिटेक्शन यासाठी हे डॉग परफेक्ट मानले जातात. लॅब्रेडर हा स्वभावाने शांत पण स्मरणशक्ती आणि वास ओळखण्याची क्षमता भन्नाट आहे. नार्कोटिक्स, फॉरेन्सिक तपास आणि बॉम्ब स्क्वॉडसाठी ही ब्रीड अत्यंत विश्वासार्ह.
ब्लड हाऊंड जगातील सर्वात शक्तिशाली ट्रॅकिंग नोज म्हणून ओळखलं जातं. याच्या नाकात तब्बल तीनशे दशलक्ष सेंट रिसेप्टर्स असतात. त्यामुळे तो हरवलेल्या व्यक्तींचा मागोवा घेण्यात अव्वल आहे. आणि आता भारतीय Mudhol Hound आणि Rampur Hound या ब्रीड्सना या आंतरराष्ट्रीय यादीत नवं आणि मानाचं स्थान मिळालेलं आहे. हे दोन्ही डॉग्स नेटिव्ह, लो मेंटेनन्स, वेगवान, चपळ आणि अतिशय लॉयल म्हणून आता भारतीय सैन्य त्यांच्यावर मोठा विश्वास ठेवू लागला आहे. भारताचं मोठं उद्दिष्ट आहे भावी युद्ध, सीमा सुरक्षा आणि काउंटर इन्सर्जन्सी ऑपरेशनसाठी पूर्णपणे स्वदेशी डॉग स्क्वॉड तयार करणे. Mudhol Hound आणि Rampur Hound या दोन्ही स्वदेशी ब्रीड्स भारतीय हवामान, भूगोल आणि सैनिकांच्या वर्क क्वालिटीशी सहज जुळवून घेतात. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता जास्त तसेच ट्रेनिंग आणि तंदुरुस्ती टिकवणेही सोपं आहे. याचे मोठे फायदे काय आहेत? इम्पोर्टेड ब्रीड्सवरचा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. भारतात डॉग ब्रीड इम्प्रूव्हमेंटलाही गती मिळेल. राजस्थान, यू पी, कर्नाटका या राज्यांमध्ये प्रजनन उद्योग वाढेल. ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला थेट चालना मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Atmanirbhar भारताच्या दिशेने नवा एक अध्याय सुरू होईल. Mudhol आणि रामपूर ही फक्त डॉग ब्रीड नाही आहेत, हा भारताचा वारसा, परंपरा आणि राजेशाहीचं प्रतीक आहे. आज जेव्हा B S F भारतीय लष्कर या स्वदेशी ब्रीडना स्वीकारत आहेत, तेव्हा हे केवळ डॉग स्क्वॉडचं प्रशिक्षण नाही आहे. हा आहे भारतीय इतिहासाचा पुनर्जन्म आणि भारतीय सैनिकी सक्षमीकरणाची नवीन पहाट. Mudhol आणि रामपूर भारताचे नवीन चार पायांचे योद्धे आहेत, सीमेवर सज्ज आणि देशासाठी तत्पर असतात. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.